नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Bodwad railway station येथे विविध संघटनेकडून अनेक समस्या घेऊन आंदोलन करण्यापूर्वी चर्चमध्ये तात्पुरती स्थगिती. रेल्वे विभाग यांच्याकडून आरपीएफ जवान, जीआरपी तसेच पोलीस बंदोबस्त नजर ठेवून होते. आंदोलन अगोदर चर्चा. आमदार चंद्रकांत पाटील यांनी समस्या जाणून घेऊन रेल्वे अधिकारी यांना आंदोलन करणारे भीम आर्मी तसे व्यापारी संघटना व वकील संघटना, दिव्यांग विविध संघटना एकत्रित येऊन रेल्वे प्रशासन यांच्याकडे विविध विषयांच्या मागण्या घेऊन बोदवड परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र मुक्ताईनगर बोदवड विधानसभा आमदार चंद्रकांत पाटील यांनी आंदोलनस्थळी येऊन भीम आर्मी तालुका अध्यक्ष सुरेश इंगळे तसेच व्यापारी संघटनेचे गोपाल अग्रवाल, दिव्यांग संघटनेचे धनराज भाऊ यांच्यासह नागरिकांसोबत चर्चा केली. रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व समस्या समजावून सांगितल्या. बोदवड येथे महत्त्वाचा पूर्वीपासून थांबे असणारा रेल्वे गाड्या तसेच विद्यार्थी यांच्यासाठी पादचारी मार्ग तसेच भुयारी रस्त्याने पावसाळ्यात पाणी साचून असते, जाणे येणे कठीण होत असते. रेल्वे क्रॉसिंग करणे धोकादायक किंवा उड्डाण ब्रिज वापरणे हे खूप लांब मार्ग असे सर्व निवेदनात नमूद करण्यात आले होते. या सर्व प्रमुख विषय महत्त्वाचे असून आमदार चंद्रकांत पाटील यांनी रेल्वे अधिकारी यांना सूचित केले असता महोदय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील मांडणार आहे असे आंदोलनकर्त्यांना त्यांनी शब्द दिला आहे. आणि शेवटी सर्वांनी आंदोलन तात्पुरते तहकूब करण्याचा निर्णय घेतला. जी एस नाईन न्यूजसाठी नितीन सुरवाडे, जळगाव.
हा पाहा, पायऱ्या हे पहा, यांनी फार मेहनत घेतली आहे सुरेशने, ज्याची आर्मीच्या आणि त्यांचे सर्व गमिनी गावं होता साहेबांनी.
खाली बघा पत्रा दादा, खाली पहा, लागेल पाहायला.
बोलायचे आणि धनराज
हा त्यांना तुम्ही थोडासा
भाऊ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे
मागे थोडस
हा हा केला होता.
गनिमी कावा केला, सुरुवात करून टाकली आहे ह्या मुलांनी आणि या यांनी लोकांनी.
हे सर्व पोरं हा एक एक धन्यवाद. थोडं मागे भाऊ, थोडंसं मागे व्हा, थोडंसं मागे, थोडंसं मागे, थोडंसं मागे.
थोडस मागे मोठा आला
यांना थोडंसं तुम्ही धन्यवाद देऊन टाका भाऊ तुमच्या शब्दा शब्दांना.
तुम्ही त्यांना आता काय काय झालं बोला, त्यांना सांगा, म्हणजे धन्यवाद देता येईल त्यांचे.
त्यांनी हा
हा, भाऊंनी आता प्रयत्न केल्यामुळे आपल्याला एक गाडी देण्याचं मंजूर केले आहे. अमरावती बडनेरा ही गाडी आपल्याला नाशिक ते मेमो आता दोन दिवसातच चालू करण्यात आहे आणि बाकीच्या जर हा एक वेळा भाऊच्या नावाने आपण घोषणा द्यायची सर्वांनी.
बडनेरा बडनेरा नाशिक मेमो दोन तीन दिवसात चालू होते ती आणि पुढच्या गाड्या चालू नाही.
या आंदोलनाकरता या आंदोलनाकरता खरं खरं तर धनराज भाऊ गायकवाड, आमचा मुलगा सुरेश यांनी खूप आम्ही पाच सात जणांनी प्रयत्न घेतले.
हा बोल बोल हा बोल बोल एक मिनिट. हा
I T आयमध्ये जाऊन प्रत्येक स्टेटला विनंती केली आणि पाच पाच दहा दहा मिनिटं मी स्वतः बोललो की बुवा तिथं उपस्थिती द्या आणि चंदूभाऊच्या अशी
दोन मिनिटं आता याला बोललो संतोष भाऊ.
दोन मिनिट याला बोला.
चालेल.
हा बोल.
आता आतापर्यंत राष्ट्रीय दिव्यांग पार्टी आणि भीम आर्मी आणि व्यापारी संघटना व्यापारी संघटना पत्रकार संघटना, वकील संघटना, ज्याही संघटनांनी आज एकता दाखवली आहे आणि लोकनियुक्त आमदार साहेब चंद्रकांत भाऊ पाटील, धनराज गायकवाड साहेब भाऊ, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपालजी अग्रवाल, विकासजी कोटेचा, कालूभाई शेख, अमोलभाई व्यवहारे, प्रकाश धुंदे, बिहारीलाल आहुजाजी आणि मी स्वतः आणि माझी टीम इथं उपस्थित आहे.
राणा सेना
दोन ते तीन वेळा चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या शब्दाला एवढा मान आहे इथं, त्यांच्या शब्दाला मानामुळे आम्ही इथं नरमेला आहे. आणि प्रशासनाने वारंवार रेल प्रशासनाने लबाडीची भूमिका घेतली आहे. जे लबाडीची भूमिका घेतात त्या प्रशासनाला आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आज भाऊच्या एका शब्दामुळे आज परत आम्ही एक आंदोलन मागे घेत आहे. जर दादर नागपूर सेवाग्राम व सुरत फास्ट अमरावती आणि एक मुंबई जाणारा आम्हाला सुपरफास्ट ट्रेन हवी आहे, अमरावती मुंबई एक्सप्रेस, जर आठ दिवसात जर ह्या गाड्यांचा थांबा नाही झाला तर आम्ही न सांगता इथं आंदोलन करू
भाऊच्या नेतृत्वात करू.
आणि भाऊच्या नेतृत्वात करू आणि रेल्वे प्रशासनाला कोणतीही माहिती न करता आम्ही रेल्वे आंदोलन करू. आणि जलमला जे भूमिका निभावली त्या रेल्वे प्रशासनाने जो काळा पडदा टाकला त्यांच्यावरती, आता मुंबई मेल भाऊ मुंबई मेलचा स्टॉप झाला तिथं, मुंबई मेल, सुरत फास्ट, अमरावती आणि महाराष्ट्र एक्सप्रेस सेवाग्रामनी थांबत आहे.
एका दिवशी तीन गाड्या.
मेमो मेमो.
ह्या एका दिवशी तिघी गाड्यांचा थांबा देण्यात आला. तर आपल्याशी खूप गद्दारी नाही सभी उन्हाळी भाऊ, फक्त हे जे पब्लिक आहे हे तुमच्यामुळे शांत बसली आहे, नाही तर एका दिवसात निर्णय लावून टाकू आम्ही, फक्त एक दिवसात. जसं जलमच्या लोकांनी केलं ते त्याच्याहून बी खतरनाक भूमिका निभावू आम्ही.
ठीक आहे, आता आता आपली भूमिका आम्हाला पडली आहे आणि आपल्या भूमिकेला घेऊन पण आम्ही पण आपल्याबरोबर आपल्याबरोबर असेल, आपल्या संघटना सगळ्या संघटना आहे, भीम आर्मी आहे, दिव्यांग बंधूंची संघटना, व्यापारी संघटना, सगळ्या संघटनांना सोबत आम्ही तुमच्यासोबत आहे. लोकांना सुविधा मिळाली पाहिजे. बोदवड स्टेशन जे आहे तिथे गाड्या थांबल्या पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे, त्या अतिशय रास्त मागणी आहे. दोन वेळा तीन वेळा आंदोलन झालं. आता मी याच्यापूर्वी.